नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगाव येथे आशिष खांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर संपन्न. तळेगाव दाभाडे येथील युवा नेते आशिष खांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त रविवारी दिनांक 7 जुलै रोजी त्यांच्या तळेगाव स्टेशन भागातील कार्यालयात त्यांचे अभिष्टचिंतन करण्यासाठी नागरिकांची गर्दी झालेली होती. स्वराज्यनगरीत श्री स्वामी समर्थ मंदिरात त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी चंद्रकांत सावंत, मारुतराव सावंत, भगवान मोरे, सानिका सावंत, हेमा रेड्डी आदी मान्यवर उपस्थित होते. स्वराज्यनगरी भागात ओंकारेश्वर पडोळे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. तेथे सुमारे 138 नागरिकांनी आरोग्य तपासणी करून घेतली. रात्रीच्या सुमारास अल्टो कॉलनी येथे आशिष खांडगे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे, माजी नगरसेवक सुनील कारंडे, रोहित लांघे, सुधाकर काटे, ओंकार जाधव, दिनेश निलकंठ, बाळासाहेब नवले, बाळासाहेब भोसले, रणजित खांडगे, राजू काटे, सागर खांडगे, ज्योती जुगदर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी दिनेश निलकंठ यांनी सूत्रसंचालन केले.
आशिष भाऊ खांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त आज छोटेखानी कार्यक्रम आपण आयोजित केला. खरोखर त्यांचं कार्य वाखाणण्याजोगं आहे. कुठलीही व्यक्ती त्यांच्याकडे जाऊ द्या, तो खाली हाताने कधीच मागे येणार नाही, त्याचं काम होणारच. अशा या कर्तव्य तत्पर अशा माणसांचं खरंच करावं तेवढं मनापासून कौतुक कमी आहे. आणि अशा माणसाला स्वामी समर्थ नक्कीच उदंड आयुष्य देईल आणि ह्या उदंड आणि भावी कारकिर्दीला आमच्याकडून भरभरून त्यांना शुभेच्छा आणि आशीर्वाद राहतील अशी स्वामीचरणी प्रार्थना करतो.
प्रथम माझा नमस्कार. मी हेमा रेड्डी, मावळ तालुका दक्षिण भारतीय अध्यक्ष. आज आपण सर्व इथं स्वामींच्या मंदिरामध्ये उपस्थित आहोत. माझ्या माता भगिनी सगळे म्हणजे नाही का आशिष भाऊंना आशीर्वाद द्यायला आले वाढदिवसाचं. आणि भाऊंना मी पण आज हे करते की भाऊंना खूप उदंड आयुष्य लाभो. आणि मला भाऊंबद्दल दोन शब्द बोलायचे आहे, कारण की मी स्वतः म्हणजे नाही काही त्यांचं कार्याला अनुभवले. कारण की माझा एक प्रॉब्लेम होता, मी त्यांना कॉल केला, भाऊ मला असा प्रॉब्लेम आहे. ते असं नाही बोलले की तुम्ही जा तिथं म्हणजे नाही कमी काम होईल म्हणून. ते माझ्यासाठी स्वतः तिथं नगरपालिकेमध्ये आले आणि माझं काम त्यांनी करून दिलं. आणि असंच म्हणजे नाही का सगळं कुठेही म्हणजे नाही का ना कमी पडता त्यांनी खूप छान कार्य केलेलं आहे. आणि ह्याचं पुढेही म्हणजे नाही का त्यांच्या हाताने कार्य हो अशी माझी खूप खूप म्हणजे नाही का इच्छा आहे. आणि ते नगर अध्यक्ष हो ही इच्छा आहे. धन्यवाद.
नमस्ते. तर आज खांडगे सरांच्या वाढदिवसानिमित्त आज इथे होमिओपॅथिक औषधां उपचार आणि पेशंटला मार्गदर्शन असं शिबिर त्यांनी इथं राबवलं आहे. मी डॉक्टर ओंकारेश्वर, BHMS homeopathic तज्ज्ञ आहे आणि इथे आपण भरपूर असे इथे पेशंट बघणार आहे, ज्यामध्ये वयस्कर व्यक्ती असो किंवा लहान मुलं असो किंवा BP sugar असो, कसल्याही प्रकारचे आजार असतील, जुनाट आजार असतील, स्किनचे डिसीज असतील, जात नसतील, असल्या सगळ्या प्रकारच्या रोगांवर पेशंटला मार्गदर्शन करणे, काय खायला पाहिजे, काय खायला नाही पाहिजे आणि पेशंटनुसार, प्रत्येक पेशंटनुसार त्याच्यावर ट्रीटमेंट करणे, त्याच्यावर उपचार करणे, असा हा आजचा हा पूर्णपणे कार्यक्रम जो आहे तो इथे राबवलेला आहे.
नमस्कार. खांडगे साहब के जन्मदिवस पे मैं जो है बोर्ड में मैंने देखा ये तो डॉक्टर साहब को जो उपचार के लिए जो मुझे मेडिसिन दी और मेरा बच्चा भी आया साथ में, तो वो जो है बहुत ही अच्छा लगा. तो उनके वाढदिवस में उनका हार्दिक शुभेच्छा देता हूँ और ऐसे जो है ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि उनका आयुष्य लंबा हो और ऐसे वो कार्यक्रम आयोजित करते रहें. धन्यवाद.
नमस्कार, मी सावंत, स्वराज नगरीचा रहिवासी आहे आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यामध्ये आशिष खांडगेंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं छोटासा कार्यक्रम आहे आमच्या सोसायटीतर्फे ऑर्गनाईज केला होता आणि त्यातमध्ये हेल्थ चेकअप होमिओपॅथीच्या डॉक्टरांना बोलावून सर्वांना फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिलं आहे. त्याच्याबरोबरच त्यांनी पुढच्या 7 दिवसाचे औषध सुद्धा देण्याचं मान्य केलेलं आहे. खऱ्या अर्थानं वाढदिवस साजरा करण्याची ही एक अनोखी पद्धत त्यांनी अवलंबली, त्याबद्दल त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. आणि यापुढे असंच त्यांचं सहकार्य आम्हाला लाभेल आणि त्यांच्या भावी आयुष्यामध्ये त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं, कार्यक्रमाच्या माध्यमातून भरपूर प्रसिद्धी भेटो, त्यांचं असंच कार्य वाढत राहो आणि त्यांना आमच्या सर्वांच्या तर्फे पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.